बिबट प्रवण क्षेत्रातील मांजरवाडीतील शिंदेमळा शिवारात विठ्ठल गेनभाऊ शिंदे यांच्या घराजवळ असणाऱ्या कोंबडीच्या शेडमध्ये बिबट्याने घुसून वीस कोंबड्यांचा पडशा पाडला. घटनेची माहिती मांजरवाडी गावचे पोलीस पाटील सचिन टावरे यांनी वन विभागाला दिली. मिळालेल्या माहितीवरून वनरक्षक ज्ञानेश्वर पवार, वनपाल सौ अनिता होले, वनकर्मचारी खंडू भुजबळ घटनास्थळी यांनी भेट दिली. वन विभागाने पंचनामा केला. दुसऱ्या दिवशी अक्षय बबुशा थोरात यांच्या शेतात तीन बिबटे निदर्शनास आले. बबुशा थोरात त्यांच्या बांधावर उभे असताना बिबट्या त्यांच्यावर गुरगुरला व हल्ला करण्याचा प्रयत्न केला. दोन दिवसापूर्वी त्यांचे पाळीव कुत्रा बिबट्याच्या हल्ल्यातून स्वतःचा जीव धोक्यात घालून थोरात यांनी वाचवला. त्यांनी केलेल्या मागणीनुसार वन विभागाने वनरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक उपवनसंरक्षक अमित भिसे, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ पिंजरा लावण्यात आला. दिवसाढवळ्या बिबट्या निदर्शनास आल्याने या परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. Bureau report, Zanzavat news, Manjarwadi.